मित्रांनो, आपण आज शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा अर्थात School Quality Assessment and Assurance Framework म्हणजेच SQAAF SQAAF अंतर्गत नोंदणी कशी करायची आणि त्या अंतर्गत शाळेचा स्वयंमूल्यांकन कसं करायचं हे बघणार आहोत. सर्वप्रथम आपण www.ma.ac.in या वेबसाईटवर जाऊन किंवा सर्च बारमध्ये SQAAF search करून सुद्धा या पेजवर येऊ शकता. ह्यानंतर आपण खाली दिलेल्या लिंकपैकी SQAAF स्वयंमूल्यांकनासाठीची जी लिंक आहे त्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. त्या ठिकाणी तुमचं जर खातं ऑलरेडी तयार असेल तर लॉग इन करायचं आहे आणि जर खातं नसेल तर खाते तयार करायचं आहे. या ठिकाणी मी आता खाते तयार करून दाखवतो आहे. चला तर बघूया. इथे या ठिकाणी आपल्याला ईमेल प्रविष्ट करायचा आहे जो की आपल्या शाळेचा असेल आणि त्यानंतर संकेतस्थळासाठीचा पासवर्ड लिहायचा आहे. बनवलेल्या पासवर्डची पुष्टी करायची आहे आणि नंतरच खातं तयार करायचं आहे. मी माझ्या शाळेचा ईमेल या ठिकाणी इन्सर्ट करत आहे. अशा पद्धतीनं मी या ठिकाणी ईमेल प्रविष्ट केलेला आहे आणि आता मला या संकेतस्थळासाठी माझा स्वतःचा एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे. हा पासवर्ड मी या ठिकाणी क्रिएट करतो आहे आणि याच पासवर्डला पुन्हा रीइन्सर्ट करत आहे आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी मी खाते तयार करतोय. आपल्या ईमेल IDची पुष्टी करा अशा पद्धतीचा पॉपअप मेसेज या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी मी ईमेल IDची पुष्टी करतोय. तुम्हाला या ठिकाणी 150 सेकंदापर्यंत वाट बघायची आहे. आपण जो ईमेल इन्सर्ट केलेला आहे त्या ईमेलवर 150 सेकंदाच्या आत एक लिंक येईल, ज्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्या ईमेल IDची पुष्टी केली जाईल. आपण इन्सर्ट केलेल्या ईमेलवर SCERT कडून एक लिंक आलेली आहे, ज्यावर क्लिक केल्यानंतर your email has been verified अशा पद्धतीचा एक पॉपअप मेसेज येतो. त्याला कंटिन्यू केल्यानंतर आपली लॉग इन पूर्ण होते. आता आपण या ठिकाणावरून मागे जाऊ शकतो. आता आपण आपला ईमेल ID verify केलेला आहे. या पेजवरून आपण परत मागे जाऊया. आता या ठिकाणी मात्र आपल्याला UDISE क्रमांक नोंदवायचा आहे आणि मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आता आपल्या शाळेची माहिती मिळवा यावर क्लिक करून अशा पद्धतीने आपण आपली नोंदणी पूर्ण केल्याचं या ठिकाणी एक मेसेज आपल्याला येईल. वरील तपशील बरोबर असल्यास हे बटन दाबा. आता अशा पद्धतीनं आपल्या स्क्रीनवर सर्व मानकं दिलेली असतील. ही सर्व मानकं यांची एकूण संख्या आपल्याला या ठिकाणी दिसेल, जी की 128 आहे. आपण आता प्रत्येक मानकावर क्लिक करून आपल्या शाळेच्या संदर्भात स्वयं मूल्यांकन करू शकतो. या ठिकाणी प्रथम आपण स्तर निवडायचा आहे, त्यानंतर Google ड्राईव्हची लिंक पेस्ट करायची आहे.
आणि सबमिट बटन त्यानंतर ओपन होईल. जर लागू नाही हा पर्याय निवडला असेल तर गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट करण्याची आवश्यकता नाही. सबमिट बटन ओपन होईल. हा पर्याय काही मानकांसाठीच उपलब्ध आहे. या ठिकाणी तुम्हाला या प्रश्नाशी निगडीत जे काही पुरावे तुमच्याकडे उपलब्ध आहेत ते PDF स्वरूपामध्ये तुमच्या गुगल ड्राईव्हला, अर्थातच जो मेल ID तुम्ही दिलेला आहे त्या मेल IDच्या गुगल ड्राईव्हला ठेवायचे आहेत आणि त्या गुगल ड्राईव्हची लिंक या ठिकाणी द्यायची आहे. गुगल ड्राईव्हच्या लिंक या ठिकाणी पेस्ट करत असताना सदर गुगल ड्राईव्हची लिंक ही व्ह्यू फॉर ऑलसाठी असली पाहिजे. या ठिकाणी लिंक दिल्यानंतर आपण सबमिट करू शकतो आणि अशाच पद्धतीनं सर्व मानकांची उत्तरं आपण या ठिकाणी देऊ शकतो आणि त्याचे पुरावे जोडू शकतो. 128 मानकांचे पुरावे, त्यापैकी आवश्यक असलेले पुरावे या ठिकाणी नोंदवून आपण आपलं स्वयं मूल्यांकन करू शकतो. अशा पद्धतीनं सर्वांनी मूल्यांकन करायचं आहे. धन्यवाद.